की विरोधी पक्ष निराश आहे 4 राज्यांच्या निवडणुकानंतर आणि त्या एका वैफल्यातून ते संसदेतील घुसखोरीचं समर्थन करतायत. अशा प्रकारे प्रधानमंत्र्यांनी तरी खोटं बोलू नये हे संकेत आहे. संसदेमध्ये घुसखोरी झाली ह्याच्यावर विरोधकांनी प्रश्न विचारले, एका घुसखोरीचं समर्थन झालं. नियम आणि कायद्याच्या नवीन व्याख्या या कुठे बनवल्या? प्रधानमंत्री मोदी आणि त्यांच्या अंधभक्तांनी लोकशाहीच्या पवित्र मंदिराचं स्मशान केलेलं आहे. आज आम्ही स्मशानात जात आहोत. विरोधी पक्ष अजिबात निराश झालेला नाही. मात्र 4 राज्यांच्या 3 राज्यांच्या विजयानंतर तुम्हाला मात्र या विजयाचा उन्माद आणि नशा चढलेली आहे आणि त्या नशेत तुम्ही संसदेच्या प्रतिष्ठेला आग लावायला निघालेला आहात. पण तुम्ही जरी आग लावली तरी या देशाची 140 कोटी जनता सती जाणार नाही, ती लढत राहील. काल विरोधी पक्षांची एक बैठक झाली, इंडिया आघाडी, त्या विषयावर चर्चा झाली आणि मला कुठेही निराशेचा सूर दिसला नाही. भविष्यात 2024 साली कदाचित तुमच्यावर निराश आणि वैफल्यानं ग्रस्त व्हायची वेळ येईल हे स्पष्ट झालेलं आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी काल नेतन्याहू यांच्याशी म्हणजे चर्चा केली. मी पाहिलं की कल प्रधानमंत्री जी ने इजराइल से प्राइम मिनिस्टर से चर्चा की regarding Hamas and Israel war. मेरा आह्वान है मोदी जी से, आप नेतन्याहू से उस देश की चुनाव की प्रक्रिया के बारे में चर्चा करिए. इजराइल से हमारे देश में ईवीएम हैकिंग का तंत्र आया है, सबको मालूम है. पेगासस आया है, सबको मालूम है. लेकिन इजराइल में चुनाव बैलेट पेपर पर होता है, अमेरिका में चुनाव बैलेट पेपर पर होता है. आप महाशक्ति की बात करते हो ना, महाशक्ति इस प्रकार से डेमोक्रेसी में चीटिंग करके नहीं बनती. आप खुलकर सामने आइए और लड़ाई करें. आपकी महाशक्ति का जो आत्मा है वो ईवीएम में है.
सर, आता विरोधी पक्षातले खासदार निलंबित झाल्यानंतर सर.
ईव्हीएमच्या बाबतीमध्ये तुम्ही भविष्यामध्ये आवाज उठवणार आहात का? कारण सातत्यानं आवाज उठवला गेला मात्र याच्यावर काही झालं नाही.
नाही नाही, बघा की हुकुमशाही आहे, पण आमची अशी मागणी आहे, ईव्हीएम जे आहे त्याच्याबरोबर जे ते स्लिप येते बॅकपॅक, VVPAT, तेच VVPAT, त्या VVPATचं 100% काउंटिंग व्हायला हवं ही मागणी आहे आमची. VVPATचं 100% काउंटिंग हे व्हायलाच हवं. ते VVPAT जी स्लिप आहे ती त्या मतदाराने पाहून बॅलेट बॉक्समध्ये टाकायला हवी.
सर, आता विरोधी पक्षातील खासदारांचं निलंबन झाल्यावर शिवसेना तुमचा जो पक्ष आहे त्याचेच फक्त खासदार आता आहेत की जे विरोधी पक्षाचे तर तुम्ही आज काय तुमची
नाही, आम्ही लढत राहू ना. आम्ही लढणार आहोत या देशातला हुकुमशाहीविरुद्ध, लोकशाहीची जी हत्या सुरू आहे त्याविरुद्ध. आम्ही काय मिंधे नाही आहोत ना गुडघे टेकायला. लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी ही आमच्याही खांद्यावर आहे. लोकशाहीचं मंदिर मोडून काढायचं आणि राम मंदिराचं उद्घाटन करायचं, लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान करायचं आणि अयोध्येत जाऊन राम मंदिरात पूजा करायची किंवा उद्घाटन करायचं, हे ढोंग आमच्याकडे नाही. राम मंदिर आणि लोकशाहीचं मंदिर दिल्लीतलं संसद यांची प्रतिष्ठा राहायला पाहिजे. जर दिल्लीतल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचं स्मशान करून तुम्ही राम मंदिरात जाऊन नौटंकी करणार असाल तर तो राम तुम्हाला पावणार नाही.